जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे यांच्या कार्यकर्त्यांनी आयोजित केलेल्या मैत्री दिनाच्या कार्यक्रमाला विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी भेट देऊन सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिलाय. एवढ्यावरच न थांबता शरद सोनवणे व सत्यशील शेरकर यांनी एकत्र येत हिंदी गाण्यांवर डान्स करत एकमेकांच्या गळाभेटी देखील घेतल्या. काही दिवसांवरच विधानसभेची निवडणूक येऊन ठेपली असताना आमदारकीच्या या दोन्ही दावेदारांच्या या अनोख्या मैत्रीची चर्चा मोठ्या प्रमाणावर तालुक्यात सुरू झाली आहे. शरद सोनवणे यांनी आमदारकी लढवण्याचे जाहीर केले असून त्यांचा प्रचार देखील सुरू झाला आहे. अशातच शेरकर यांनी सोनवणे यांच्या कार्यक्रमाला दिलेल्या खास भेटीवरून आगामी काळामध्ये जुन्नरच्या राजकारणामध्ये अनेक उलथापालथी घडू शकतील, यात मात्र शंका नाही. JUNNAR TIMES, Alephata.
की दुनिया तेरा मेरा अफसाना. या जोडीसाठी एकदा. मुझे से उठा के मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के, चढ़ा दिया फलक पे मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा.